नमस्कार शेतकरी बांधवांनो, सरकारने e peek पाहणी संदर्भात आहे एक महत्त्वाचा शासन निर्णय या ठिकाणी जाहीर केला आहे, ज्यामध्ये शेतकरी जे असेल, शेतकरी या ठिकाणी आपल्या मोबाईलमधून e peek pahani करता येत नसल्यामुळे या ठिकाणी निम्म्यापेक्षा जास्त शेतकऱ्यांना आपल्या मोबाईलमधून e peek pahani करता येत नाही. त्यामुळेच शेतकऱ्यांचे पाहणी जे असेल ते अर्ज अपूर्ण राहतोय किंवा सबमिटच होत नाही, काहीतरी एरर शो करतोय. त्यावरीलच एक शासन निर्णय त्याबद्दलचा या ठिकाणी घेतला आहे. तर यामध्ये काय असेल तर या ठिकाणी आपण बघणार आहोत. हा जे GR आहे मित्रांनो, ॲग्रीस्टॉक योजनेचा हा GR आहे, जे की डिजिटल क्रॉप सर्वे जे की DCS अंतर्गत सहाय्यकांना या ठिकाणी प्रति ओनर्स प्लॉट अनुज्ञेय असणाऱ्या मानधनामध्ये या ठिकाणी सुधारणा करण्याबाबतचा हा एक GR आहे मित्रांनो. हा 27 जून 2025चा हा GR आहे, ज्यामध्ये या ठिकाणी ॲग्रीस्टॉकचं जे असेल, ॲग्रीस्टॉकच्या या योजनेअंतर्गत सहाय्यकांना या ठिकाणी मानधनमध्ये सुधारणा करण्याबाबतचा आहे, जे की या ठिकाणी पहिले जे होते या ठिकाणी 5 रुपये प्रति प्लॉट, म्हणजे या ठिकाणी जे सहाय्यकाची निवड या ठिकाणी तलाठी किंवा तहसीलदाराकडून या ठिकाणी केली जाते. त्या अंतर्गत जे आहे सहाय्यकांना या ठिकाणी सहाय्यक यांना ओनर्स प्लॉट निहाय हंगाम निहाय या ठिकाणी प्रति ओनर्स प्लॉट 5 रुपये एवढे मानधन या ठिकाणी देण्यात आले आहे, देण्यात होती. परंतु आता या ठिकाणी त्याची सुधारणा करून जे असेल त्या सुधारणा करून या ठिकाणी एकल पिकासाठी 10 रुपये प्रति ओनर्स प्लॉट आणि मिश्र पिकासाठी 12 रुपये प्रति ओनर्स प्लॉट या ठिकाणी मानधन देण्याचा या ठिकाणी शासन निर्णय घेतला आहे. एकल पीक म्हणजे जर एखाद्या शेतामध्ये सोयाबीन सारखं एक पीक असेल तर या ठिकाणी त्याची e peek pahani केल्यानंतर सहाय्यकांना 10 रुपये या ठिकाणी भेटणार आहेत. जर एकापेक्षा जास्त पीक ज्या शेतांची e peek pahani करत असतील सहाय्यक तर त्यांना या ठिकाणी 12 रुपये e peek पाहणीचे या ठिकाणी प्रति ओनर्स प्लॉट या ठिकाणी मानधन भेटणार आहे. या ठिकाणी हा जो GR आहे या GRचा या ठिकाणी खरीप हंगाम 2025 पासून हा लागू राहील. अशा पद्धतीचा हा एक GR होता मित्रांनो, जे की शेतकऱ्यांना e peek pahani करता येत नाही तर त्या अनुषंगाने या ठिकाणी सहाय्यकांना या ठिकाणी मानधन वाढ देऊन त्यांची e peek pahani अपूर्ण राहू नये, त्यांचा अर्ज अपूर्ण न राहता त्यांचं फॉर्म जे असेल त्यांचं पीक पेरा कंप्लीट होणे हे त्यांचा उद्देश आहे मित्रांनो. अशा प्रकारची ही एक नवीन अपडेट होती, जे की शेतकरी जे आहे सहाय्यकाच्या माध्यमातून सहजरित्या आपल्या शेताची e peek pahani करू शकतात. अशा प्रकारची एक महत्त्वाची अपडेट होती मित्रांनो. धन्यवाद.